नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण एक खूपच महत्त्वाचा विषय घेऊन आलो आहेत. महाराष्ट्रात वीस नवीन जिल्हे होणार आहेत. खूप वर्षापासून या चर्चेला ऊत आलाय, पण यावेळी सरकार मात्र गंभीर दिसते. खरंच हे जिल्हे तयार होतील का, की हा फक्त राजकीय गाजावाजा आहे? चला पाहूया सविस्तर. महाराष्ट्र राज्याची निर्मिती एक मे एकोणीसशे साठ रोजी झाली. तेव्हा आपल्याकडे फक्त सव्वीस जिल्हे होते. पुढे टप्प्याटप्प्याने जिल्ह्यांची भर पडत गेली आणि आज आपल्याकडे एकूण छत्तीस जिल्हे आहेत. पण अजूनही अनेक ठिकाणी लोकांना जिल्हा मुख्यालयापर्यंत पोहोचणं अवघड जात आहे. तेथे सुविधा कमी आहेत. म्हणूनच तेथे नवे जिल्हे बनवण्याची मागणी सातत्याने होत असल्याचे आपल्यासमोर आहे. आता नुकतेच राज्याचे महसूल मंत्री chandrashekhar bavankule यांनी मोठं विधान केलं. त्यांनी सांगितलं की वीस नवीन जिल्हे आणि तब्बल एक्क्याऐंशी नवीन तालुके व तहसील कार्यालय तयार करण्याचा प्रस्ताव राज्य सरकारसमोर आहे. मात्र हे सर्व होणार आहे भौगोलिक स्थिती, लोकसंख्या आणि सीमांकन नीट अभ्यासल्यानंतर. त्यामुळे सरकार यावेळी गंभीर आहे असं दिसतंय. आता मुद्दा असा आहे की हे नवीन जिल्हे नक्की कुठे होणार आहेत? तर अंदाजी यादी समोर येते की नाशिकमधून मालेगाव आणि कळवण, अहिल्यानगरमधून शिर्डी, श्रीरामपूर, संगमनेर, बीडमधून अंबाजोगाई, पुण्यामधून बारामती, ठाण्यातून मीरा भाईंदर किंवा कल्याण, साताऱ्यातून कराड, रायगडमधून महाड, रत्नागिरीमधून मंडणगड, पालघरमधून जव्हार, नांदेडमधून किनवट, लातूरमधून उदगीर, जळगावमधून भुसावळ, गडचिरोलीमधून अहेरी, चंद्रपूरमधून चिमूर, भंडाऱ्यातून साकोली, अमरावतीतून अचलपूर, यवतमाळमधून पुसद आणि बुलढाण्यातून खामगाव. म्हणजे काय, सध्याचे छत्तीस जिल्हे आणि नवे वीस जिल्हे मिळून एकूण महाराष्ट्र राज्यात छप्पन जिल्हे अस्तित्वात येऊ शकतात. पण इथेच मोठा प्रश्न उभारतो, हे जिल्हे खरंच होतील का, की फक्त हा राजकीय गाजावाजा आहे? कारण राज्यात सध्या आरक्षणाचा पे प्रश्न पेटलेला आहे. मराठा समाज, धनगर समाज, बंजारा समाज सगळेच आपापल्या मागण्या करतायत. त्यातच वेगळ्या विदर्भाची मागणी अनेक वर्षापासून सुरू आहे. तर मग नवे जिल्हे हा मुद्दा फक्त लोकांचं लक्ष दुसरीकडे वळवण्यासाठी तर नाही ना? केंद्र सरकारनं जनगणनेची प्रक्रिया जाहीर केली आहे. ती दोन हजार सत्तावीसमध्ये होईल. त्याच्यानंतर सीमांकन ठरेल आणि जिल्ह्यांची निर्मिती प्रक्रिया पुढे सरकेल. म्हणजेच हे सर्व प्रत्यक्षात दोन हजार एकोणतीसच्या शेवटी येऊ शकतं. तोपर्यंत निवडणुका पार पडतील, नवीन सरकार येईल. मग खरंच हे जिल्हे तयार होतील का, की ही फक्त एक आखणीची आणि चर्चा ठरेल? हा प्रश्न अजूनही तसाच आहे. मित्रांनो, जर हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण आणि आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तुमचे विचार, मतं आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा, कारण तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी खूप महत्त्वाच्या आहेत. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत जय महाराष्ट्र.